मित्रांनो, राज्यातील सक्रिय नोंदणी असलेल्या बांधकाम कामगारासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून विविध योजना राबवल्या जातात. यामधील एक महत्त्वाची अशी योजना म्हणजे किट वाटप. आता या अंतर्गत घरगुती वापरासाठी भांडी असतील, अत्यावश्यक संच असेल किंवा सुरक्षा किट असेल, असे वेगवेगळे किटचे वाटप केले जाते. यासाठी पुन्हा एकदा नव्याने अर्ज सुरू झालेले आहेत. मित्रांनो, यासाठी ऑनलाईन अर्जामध्ये घरगुती भांड्याचा संच यासाठी वेगळी लिंक आहे, अत्यावश्यक संच वितरणासाठी वेगळी लिंक आहे आणि तसेच सुरक्षा संच वितरणासाठीही वेगळी लिंक आहे. या तिन्ही लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बॉक्समध्ये ह्या मिळून जातील. आता यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर टाकून ओ टी पी मागवायचा आहे, परंतु जर या तुम्ही यापूर्वीच अपॉइंटमेंट घेतलेली असेल तर फक्त प्रिंट काढण्यासाठी दिलेल्या ऑप्शनवर क्लिक करून प्रिंट प्रिंट काढू शकता. नवीन मागणी करायची असल्यास रजिस्ट्रेशन नंबर टाकून ओ टी पी मागवण्यावर क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी पाठवला जाईल. आलेला ओ टी पी एंटर करून व्हेरीफाय ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. ओ टी पी व्हेरीफाय झाल्यानंतर तुमची नोंदणीची माहिती जसे की आधार, मोबाईल नंबर, नाव, जन्मतारीख, पत्ता इत्यादी माहिती येथे दाखवली जाईल. यानंतर खाली एक ऑप्शन येईल, तो म्हणजे शिबिर निवडा. आता वाटपासाठी वेगवेगळी शिबिरही लावलेली असतात. यामध्ये तुम्हाला तुमच्या जवळच्या शिबिर जे आहे ते निवडायचं आहे. आता शिबिर निवडल्यानंतर अपॉइंटमेंट डेट घ्यायची आहे आणि खाली दिलेल्या ऑप्शनमध्ये लाल रंगात जे दाखवलेल्या तारीख आहे ती उपलब्ध नसते, ती निवडता येत नाही. त्यामुळे उपलब्ध असलेली तारीख आपल्याला निवडायची आहे. जी तारीख सिलेक्ट केली आहे ती तारीख एंटर होईल. त्यानंतर खाली अपॉइंटमेंट प्रिंट करा असा पर्याय दिसेल. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमचं नाव, सर्व माहिती आणि कुठल्या ठिकाणी अपॉइंटमेंट घेतली आहे ही ती माहिती दिसेल. हा पेपर स्वाक्षरीसाठी नसतो, हा पेपर त्या ठिकाणी भेट देताना सोबत घेऊन जायचा आहे. त्याच्या आधारे पुढे किटचे वाप-, वाटप केले जाईल. जर तुम्ही प्रिंट काढली नसेल तर पुन्हा कधीही प्रिंट काढू शकता. या संदर्भातील काही प्रश्न असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा. विविध योजनाबद्दल माहिती असेल तर नक्की, अ, या माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत नवीन अपडेटसह. धन्यवाद.